नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुराची कोमल बावणे ठरली अभिमानाची. महाराष्ट्र शासनाच्या शासकीय नियुक्ती मेळाव्यात खामगाव येथे नियुक्ती आदेश प्राप्त. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यातील पात्र युवक युवतींसाठी भव्य शासकीय नियुक्ती मेळावा दिनांक चार ऑक्टोबर रोजी राज्यभरात एकाच वेळी आयोजित करण्यात आला. राज्यस्तरीय मुख्य कार्यक्रम मुंबई येथील नरिमन पॉइंटवर पार पडला असून याचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांनी डिजिटल प्रणालीद्वारे केले. या सोहळ्यास मंत्री गिरीशभाऊ महाजन, मंत्री छगन भुजबळ, मंत्री दादा भिसे, मंत्री आशिष शेलार, मुख्य सचिव सुजाता सौनिक तसेच पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात राज्यातील सर्व विभागांतील आयुक्त, जिल्हाधिकारी, खासदार, आमदार आणि विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्यस्तरावरून डिजिटल माध्यमातून सुरू झालेल्या या कार्यक्रमांतर्गत अमरावती विभागात नियुक्ती आदेशांचे वितरण सांस्कृतिक भवन, अमरावती येथे पार पडले. जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त आणि इतर वरिष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीत उमेदवारांना शासकीय नियुक्ती आदेश देण्यात आले. याच प्रसंगी नांदुरा येथील दैनिक साक्षीवंदनाचे संपादक भगवान बावणे यांच्या कन्या कोमल भगवान बावणे हिने महाराष्ट्र राज्य आयोगाची परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली असून तिला खामगाव येथील शासकीय तंत्रशिक्षण कार्यालयात नियुक्ती आदेश प्राप्त झाला. हा आदेश अमरावती जिल्हाधिकारी यांच्या शुभहस्ते देण्यात आला. कोमल बावणेच्या या यशामुळे नांदुरा शहरासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिक, पत्रकार, समाजसेवक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बावणे कुटुंबाचे मनःपूर्वक अभिनंदन करत उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. राज्य शासनाच्या या पारदर्शक व सर्वसमावेशक भरती मोहिमेमुळे अनेक पात्र तरुणांना शासकीय सेवेत संधी उपलब्ध झाली असून मेहनत, गुणवत्ता आणि प्रामाणिक प्रयत्नांना नेहमीच यश लाभते, याचे उत्तम उदाहरण नांदुराच्या कोमल बावणेने घालून दिले आहे.